नमस्कार मित्रांनो, ऑल अबाउट बुक्समध्ये मी पियुष पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण अशा एका पुस्तकाविषयी जाणून घेणार आहोत जे आपल्या खाण्याशी संदर्भात आहे, अर्थातच इडली, ऑर्किड आणि मी. विठ्ठल कामत. कामत या आडनावाशी आपण आपसूक जोडले गेलेलो आहोत. इतकी वर्ष महाराष्ट्रात व्यवसाय करत असताना विठ्ठल कामतांना अनेकांनी बघितलेला आहे. त्यांचा सम्राटपासून ते ऑर्किडपर्यंतचा पंचतारांकित सप्ततारांकित प्रवास आपल्या अनेक मधल्या पिढीतल्या लोकांनी अनुभवलेला आहे. कित्येकांनी कामत हॉटेलमध्ये खाल्लेलं आहे, जेवलेले आहेत कामत हॉटेलमध्ये. ते ऑर्किड म्हणजे पंचतारांकित सप्ततारांकित पर्यंतचा त्यांचा जो प्रवास आहे, इडली, ऑर्किड आणि मी यामध्ये त्यांनी तो शब्दबद्ध केलेला आहे. ही ऑटोबायोग्राफी आहे विठ्ठल कामतांची, त्यांच्या कामत साम्राज्याची, त्यांच्या पूर्ण कामत कुटुंबाची, त्यांच्या आतापर्यंतच्या व्यवसायातल्या असंख्य चढ उतारांची, त्यांच्या व्यवसायातल्या गमकाची, यशाच्या गमकाची. इडली, ऑर्किड आणि मी. इडली, ऑर्किड आणि मी ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यात चित्रानुपणे त्यांनी मांडलेलं आहे. म्हणजे लहान मुलांना सुद्धा वाचताना, म्हणजे महाविद्यालयीन मुलं असतील किंवा पाचवीपासूनची जे पुढची मुलं असतील ते जे वाचत असतील तर त्यांना ते अट्रॅक्ट करणारं आहे. असं त्याच्यातलं कॅरिकेचर्सद्वारे आणि लिखाणाद्वारे ती शैली मांडलेली आहे. आणि हे कॉफी टेबल बुक आहे, याचा आकार तुम्ही बघू शकतात, इडली, ऑर्किड आणि मी. त्यामुळे पानापानात ते वाचनीय आलेलं आहे, ते बघायला सुंदर आहे आणि त्यातल्या प्रत्येक शब्द, त्यातली प्रत्येक जी कहाणी आहे, जी गोष्ट आहे, जी आपल्याला भावून जाते. विठ्ठल कामतांचा प्रवास आपल्याला खिळवून ठेवतो आणि ती नवीन जिद्द देतो की सुरुवातीपासून आपण जर मेहनत करत गेलो तर यश आपल्या हाती नक्की येतं. कामत साम्राज्य कसं उभं राहिलं, त्यांचे रेसिपी मागचा, प्रत्येक रेसिपी मागचं जे काही गमक होतं, यशाचं मोजमाप होतं, त्यांच्यातली जी शिस्त होती, वडिलांनी जी शिस्त त्यांना लावलेली होती, ज्या भावंडांमध्ये जे वाद झाले, कुटुंबिक वाद झाले आणि त्यानंतरच्या पण ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी इडली, ऑर्किड आणि मी मध्ये मांडलेल्या आहेत. हे पुस्तक प्रत्येक मराठी माणसाने वाचलं पाहिजे. मराठी माणसाला कुठे व्यवसाय करता येतो असं जे म्हणतात त्यांनी हे पुस्तक आवर्जून वाचलं पाहिजे. आणि विठ्ठल कामतांचा हा प्रवास खरंच थक्क करणारा आहे. तो मराठी माणसांना प्रेरणा देणारा आहेच, पण व्यावसायिक क्षेत्रात म्हणजे हॉटेल व्यावसायिकीमध्ये येणाऱ्या प्रत्येकाने याचं पारायण करायला हवं असं म्हटलं तरी अतिशयोक्ती होणार नाही. इतकं हे सुंदर, प्रेरणादायी आणि प्रत्येक पानापानातून आपल्याला शिकवण देणारं असं विठ्ठल कामत यांचं आत्मचरित्र आहे, इडली, ऑर्किड आणि मी. पुस्तक आवर्जून वाचा आणि कमेंटद्वारे कळवा देखील. धन्यवाद. अशाच पुस्तकांविषयी जाणून घेण्यासाठी आणि त्यांच्यातील इंटरेस्टिंग फॅक्ट उलगडण्यासाठी पाहत राहा ऑल अबाउट बुक्स.